विठ्ठलवाडी येथे शाळेच्या पहिल्या दिवशी नवागतांचे स्वागत. विठ्ठलवाडी, तालुका शिरूर येथील श्री पांडुरंग विद्या मंदिर या विद्यालयात इयत्ता पाचवीच्या नवागत विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या हस्ते फेटे बांधून, झाडांची रोपे, गुलाब पुष्प, पाठ्यपुस्तक देऊन ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. माजी पोलीस पाटील चंद्रकांत गवारे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक लक्ष्मण गवारे, गणेश रायकर, मुख्याध्यापक भाऊसाहेब वाघ, माजी उपसरपंच बाळासाहेब गवारे, हनुमान तरुण मंडळाचे उपाध्यक्ष बापू पवार, शालेय समितीचे सदस्य संभाजी शिंदे, सामाजिक कार्यकर्ते दिनकर गवारे, मधुकर दोरगे, शिवाजी ढवळे, आत्माराम साकोरे, सोसायटीचे माजी उपाध्यक्ष रायचंद शिंदे, सविता गवारे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. श्री पांडुरंग विद्या मंदिर विद्यालयातील कला शिक्षक श्री प्रवीण कुमार जगताप यांनी ही माहिती सिटी इंडिया न्यूजला दिली. प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर, जिल्हा पुणे, सिटी इंडिया न्यूज.